रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे त्यानुसार जिल्ह्यातील दहा नगरपालिका आणि नगरपंचायती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडचे संपर्क प्रमुख तथा राज्याचे मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये उत्तर आणि दक्षिण रायगडमधील भाजपच्या को कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक शनिवारी पनवेल मार्केट यार्डमधील रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झाली या बैठकीमध्ये आगामी नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आशिष शेलार यांनी सूचना केल्या तसेच निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला दरम्यान यावेळी रायगडचे निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रबळरित्या ही निवडणूक लढवली पाहिजे या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे तसेच जिथे जिथे शक्य असेल तिथे महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाऊ असे प्रतिपादन केले या बैठकीला के मंत्री आशिष शेलार रायगड निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर दक्षिण रायगड निवडणूक प्रभारी सतीश धारक खासदार तथा भाजपचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील आमदार रविशेठ पाटील आमदार महेश बालदी आमदार विक्रांत पाटील ज्येष्ठ नेते जय म्हात्रे बाळासाहेब पाटील उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष विनाश कोळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत सरचिटणीस नितीन पाटील ॲडव्होकेट प्रकाश पिनेदार आस्वाद पाटील दीपक बेहरे ॲडव्होकेट महेश मोहिते माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री सन्मान्य आशिष शेलारजी आज पनवेलमध्ये अधिवक्ता परिषदेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले होते आणि याचबरोबरीनं त्यांनी आज इथे भारतीय जनता पार्टीच्या आमचे संघटनात्मक दोन जिल्हे आहेत उत्तर रायगड जिल्हा दक्षिण रायगड जिल्हा दोन्ही जिल्ह्यामधल्या दहा नगरपंचा पालिकांमधल्या निवडणुकींच्या तयारीचा आढावा घेतला या संदर्भामध्ये यापूर्वीच भारतीय जनता पार्टीच्या विविध बैठका पार पडलेल्या आहेत कशा पद्धतीनं या निवडणुका पड लढवल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून संघटनात्मक आमचे जे, जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना सूचना गेलेल्या आहेत प्रत्येक निवडणुकीसाठी प्रत्येक नगरपालिकेसाठी वेगळे निवडणूक प्रमुख हे नेमण्यात आलेले आहेत उमेदवारांच्या मुलाखती अनेक ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत आणि यातून प्रबळरित्या ही निवडणूक लढवली पाहिजे या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे लवकरात लवकर या सगळ्या उमेदवारांच्या घोषणा या आम्ही सर्व पद्धतीच्या चर्चा करू ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी महायुतीमधले आमचे जे सहकारी आहेत यांच्याबरोबर चर्चा करतो आहे आणि चर्चा करून त्या संदर्भामधले अंतिम निर्णय आम्ही लवकरच घेऊ हे खरं तर असं आहे की महायुती म्हणून राज्यामध्ये भक्कमपणानं आम्ही लढवतो या ठिकाणी काम करतो आहे सुद्धा एन डी एचं सरकार आहे कुठं काही थोड्याफार प्रमाणामध्ये कुरबुरू कुरबुरी असायच्याच पण त्याचा फार काही परिणाम होणार नाही कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये कार्यकर्ते तयारी करत असतात वेगवेगळ्या राजकीय विचारधारेची मंडळी ही एकत्र आलेली आहेत तर त्यामुळे बऱ्याच वेळा मग निवडणूक लढवत असताना कार्यकर्त्याचं मन राखायचं की आ, युती सांभाळायची या संदर्भामध्ये आम्हाला वर्तूनही सांगण्यात आलेलं आहे की शक्य तितकं माहिती म्हणून आपण एकत्र गेलं पाहिजे पण कार्यकर्ता आणि त्या ठिकाणचे स्थानिक पक्षाचं नेतृत्व यांनी या दृष्टिकोनातला निर्णय घ्यायचा